पूर्ववैमनस्यातून चाकून वार केल्यानं दोघे जण गंभीर जखमी झाले. कागल इथल्या वड्डवाडीत रविवारी रात्री ही घटना घडली. यातील एकाची प्रकृती चिंताजनक आहे. जखमींवर उपचारातील एका खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. राजेश मनोहर गोसावी आणि नायक शंकर गोसावी अशी जखमींची नावं आहेत. या प्रकरणी कागल पोलिसांनी शहरातील दोघा संशयितांना अटक करून न्यायालयात हजर केलं असता 18 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
वड्डवाडी इथल्या निलेश राजू सोनुले आणि अमोल गोसावी यांच्यात वाद झाला होता. त्याचा राग मनात धरून वड्डवाडी इथल्या निलेश सोनुले आणि सांगाव नाका इथल्या संतोष उर्फ बाबू सोनुले यांनी राजेश गोसावी आणि नायक गोसावी यांच्यावर चाकून हल्ला केला. या हल्ल्यात राजेश गोसावी याच्या पोटावर चाकूचा मोठा वार झालाय. तसंच नायक याच्या पाठीवर, पोटावर आणि गालावर चाकून वार करण्यात आलेत. या हल्ल्यात राजेश आणि नायक हे दोघे गंभीर जखमी झालेत. त्यांना उपचारासाठी तातडीनं Kolhapur आतील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून राजेशची प्रकृती चिंताजनक आहे. रविवारी रात्री 8:30 ते 9 वाजण्याच्या सुमारास वड्डवाडी इथल्या इंडियन चौकात ही घटना घडली. या प्रकरणी पोलिसांनी निलेश सोनुले आणि संतोष उर्फ बाबू सोनुले या दोघांना अटक करून न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्यांना 18 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.